गणेशोत्सवाच्या अनुषंगाने रस्ते दुरुस्ती व इतर आवश्यक सुविधा प्राधान्याने पूर्ण केल्या जातील. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक व शांततामय मार्गाने साजरा व्हावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे केले. गणेशोत्सवाबाबत विविध मंडळाच्या प्रतिनिधींची बैठक नियोजन भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार साजिद खान पठाण, आमदार अमोल मिटकरी, आमदार वसंत खंडेलवाल, हरीश आलिमचंदानी, ॲडव्होकेट मोती सिंह मोहता, हाजी गुलाम, सिद्धार्थ शर्मा, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांच्यासह अनेक मंडळाचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. सभेच्या प्रारंभी विविध मंडळांची निवेदने व मागण्या जाणून घेण्यात आल्या. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले की रस्त्यांवर खड्डे असल्याच्या तक्रारी आहेत. गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांची दुरुस्ती पूर्ण करण्यात यावी. विसर्जन मार्गावर दिवे, पेयजल, आरोग्य सुविधा व इतर सुविधा उभारण्यात याव्यात. महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आदींनी ही कार्यवाही वेळेत पूर्ण करावी. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक प्रतिबंधात्मक कार्यवाही पोलिसांकडून करण्यात येईल. ईद ए मिलाद सणही गणेशोत्सवादरम्यान येत असल्याने समन्वयाने धार्मिक सौहार्दता ठेवत कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. गणेशोत्सव, ईद असे पुढील काळात येणारे सर्व सण सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी परस्पर सौहार्द राखून शांततामय मार्गाने साजरे करावे, असे आवाहन त्यांनी केले. पर्यावरणपूरक उपक्रम राबवून शासनाच्या उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळ स्पर्धेत जिल्ह्यातील अधिकाधिक मंडळांनी सहभागी व्हावे, असे आवाहनही त्यांनी केले. महावितरणने वीज जोडणी देताना मंडळाकडून घेतलेल्या डिपॉझिटची रक्कम विहित वेळेत परत करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले.
आपण अशा प्रकारचे देखावे उभे करावेत आणि त्याच्यातून आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त मंडळांना राज्यस्तरावरचं देखील पारितोषिक प्राप्त व्हावं, जेणेकरून आपल्या अकोला जिल्ह्याचा जो सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा आहे तो अधिक चांगल्या प्रकारे राज्यामध्ये आपल्या सगळ्यांना दिसेल. आम्ही यापूर्वीच सार्वजनिक गणेशोत्सव कालावधीमध्ये 4 दिवसांचा साऊंड रिलॅक्सेशन दिलेला आहे. मी सन्मान्य लोकप्रतिनिधी, आपण सर्व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, माध्यमांचे प्रतिनिधी या सर्वांचं विशेष अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की मागील 2 वर्ष खूप चांगल्या प्रकारे या सर्व उत्सवांमध्ये आपण सहकार्य केलं आणि ते पार पाडलेलं आहे. यावेळी देखील आपल्या सर्वांच्या सहकार्याने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपण या सगळ्याचं नियोजन करूया. धन्यवाद.
तरी पण आमच्या फक्त एकच विनंती राहील की आता ते एकाने मुद्दा काढला, बार्शी टाकलीमध्ये ते जप्त झाले, तर तिथे काही लोकांनी ते डीजे आणून घेतला, त्यामुळे ते कारवाई झाली. तर एकच माझी विनंती राहील की जे आपला कायद्याचा चौकट आहे त्याच्यामध्ये उभे राहूनच आपण जे काही शांततेत आणि उत्साहाने साजरा करा, तर ते चांगलं होईल, कारण की आम्हाला पण कारवाई करणं आवडतात नाही. की आता आपले पूर्ण शहरामध्ये DPDC मार्फत जे फंड आले, त्याच्यामध्ये खूप चांगले CCTV आलेले आहेत. तर CCTV proper आपल्या निगराणीमध्ये सर्व असणार. एक यावर्षी आपण ड्रोन्सचं आपण स्कॅनिंग करत आहे, पूर्ण रूट ऑडिट करत आहे, तर त्याचा पण एक लाभ भेटणार. कुठेही काही म्हणजे आपला जे काही सण उत्सव आहे ते चांगल्या पद्धतीने होणार, हे आम्ही त्यासाठी तत्पर आहोत. आणि जर कोणाला काही जर अडचण असतील, छोटा किंवा मोठा, आता याच्यानंतर पोलीस प्रशासनची पण एक मीटिंग होईल, तर तिथे पण आपण मांडू शकतात. हे मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की हे आपला जे अकोलाचा शहर आहे, जसं साहेबांनी म्हटलेलं आहे की इथे जे काही अधिकारी बसले आहेत ते 2-3 वर्ष येतात जातात, परंतु हे आपला शहर आहे, आपली जबाबदारी आहे. तर कसं आपण शांततेत उत्साहाने सर्व उत्सव साजरा